नेहमी आपण लिंबाचा रस काढून घेतो आणि सालं मात्र बऱ्याचदा वाया जातात. ही अशी सालं वाया न जाऊ देता आज आपण या सालांचे दोन प्रकारचे लोणचे पाहणार आहोत. हे पहा, हे गोड आणि तिखट उपवासाचं लिंबाच्या सालींचं लोणचं आहे. तसेच लिंबू आणि मिरचीचं हे साधारण महिनाभर टिकेल असं लोणचं आहे आणि महिनोन महिने हा लिंबाचा रस कसा साठवायचा हे सुद्धा पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी ही दहा लिंब घेतलेली आहेत. लिंब घेताना शक्यतोवर पातळ सालीची घ्यावी, म्हणजे रसही छान येतो आणि लिंबाचा कडवटपणासुद्धा कमी असतो. त्यामुळे अशी लिंब अगदी छान पिवळी आणि पातळ सालीची घ्यावी. ही लिंब मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहेत. आपल्याला सुरी वापरायची किंवा जो आपण चॉपिंग पॅड वापरलेला आहे किंवा जे साहित्य वापरलेलं आहे ते पूर्णतः कोरडं असलं पाहिजे. आता हे आपण लिंबाचे असे दोन भाग करून घेत आहोत. लिंबू साधारणपणे असं आडव्या बाजूने कापून याचे सगळ्याचे मी दोन भाग करून घेतलेले आहेत. आता एखादं काचेचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये ते सुद्धा आपलं अगदी कोरडं आहे, त्यामध्ये सुद्धा ओलावा नसला पाहिजे, कुठेही ओलसरपणा किंवा पाण्याचा अंश नसायला हवा. म्हणजे लिंबाचं जे आपण रस काढून ठेवू तो चांगला महिनोन महिने टिकला जातो. आता या लिंबू पिळण्याने मी सगळ्या लिंबांचा असा हा रस काढून घेणार आहे. पण अगदी फार दाबून रस काढायचा नाहीये, तर थोडासा सालीमध्ये रस शिल्लक राहिला पाहिजे असं करायचं. म्हणजे आपण जे सालांचं लोणचं बनवणार आहे ते कडवट होणार नाही किंवा त्याला चवही छान लागेल. मी आता हा सगळ्या लिंबांचा रस एवढा काढून घेतलेला आहे. आता आपल्याला हा रस एखाद्या काच आणि या सालांचं लोणचं बनवणार आहोत. आता हा रस आपण एखाद्या काचेच्या बरणीमध्ये काढून ठेवणार आहोत. काचेची बरणीसुद्धा स्वच्छ धुवून पुसून व्यवस्थित कोरडी करून घेतलेली आहे. हा असा रस आपण जर काढून ठेवला तर चांगला महिना दोन महिने व्यवस्थित फ्रीजमध्ये टिकला जातो. हा रस आपल्याला टिकवून ठेवायचा असल्यामुळे आपण यामध्ये अगदी पाव चमचाच मीठ घालणार आहे. मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे आपल्याला पाव चमचा यामध्ये मीठ घालायचं आहे आणि ही बरणी घट्ट झाकण लावून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आहे. फ्रीझरमध्ये ठेवायची नाही तर फ्रीजमध्ये ठेवायची आहे. बरं, आपण मोठ्या प्रमाणात जर लिंबाचा रस काढला तर मात्र आपल्याला एक मोठ्या बरणीत ठेवायचा आणि एक रोजच्या वापरासाठी छोट्या बरणीमध्ये ठेवून घ्यायचा आहे. याला जेव्हा आपण वापरायला घेऊ तेव्हा त्यामध्ये जर चमचा बुडवला तर तो मात्र ओला बुडवू नये, नाहीतर लिंबाचा रस खराब होण्याची शक्यता असते. आणि मोठ्या बरणीतून नेहमी वापरासाठी छोट्या बरणीमध्ये रस काढून घ्यायचा, म्हणजे मोठ्या बरणीतला रस अजिबात आपला खराब होत नाही.
मी हा दहाच लिंबांचा रस काढला आहे म्हणून मी छोट्या बरणीमध्ये ठेवून दिलेला आहे. आता ही जी उरलेली सालं आहेत याचा आपल्याला हा जो बीचा भाग आहे तो सगळा काढून घ्यायचा आहे, कारण बिया जर आपण यामध्ये ठेवल्या तर आपल्या जे आपण सालींचं लोणचं बनवणार आहोत त्यामध्ये बराचसा कडवटपणा उतरेल. म्हणून जेवढ्या बिया आहेत या सालामध्ये त्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने मी सगळ्या बिया या सालांमधल्या काढून घेत आहे. आता सगळ्या बियांचा भाग काढून झाल्यानंतर आपल्याला या साला अशा चिरून घ्यायच्या आहेत. अगदी बारीक बारीक याचे काप करायचे आहेत. या सालांच्या मध्ये सुद्धा आपण थोडासा रससुद्धा ठेवलेला आहे. बघा, या पद्धतीने मी सगळी सालं कापून घेतलेली आहेत. आता आपण याचे दोन भाग करू. अर्ध्या सालांचं मी उपासाचं लोणचं बनवणार आहे, तर अर्ध्याचं लिंबू आणि मिरचीचं जे लोणचं असतं तसं बनवणार आहे. लिंबू आणि मिरचीच्या लोणच्यासाठी ही अशी पोपटी रंगाची मी मिरची घेतलेली आहे. ही कमी तिखट असते. या मिरच्यासुद्धा मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या मिरच्यासुद्धा तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर मधून उभ्या चिरून आवडत असेल तर तसं चिरलं तरीही चालेल, पण मी लिंबाच्या जशा फोडी केलेल्या आहेत साधारणपणे त्याच आकाराच्या अशा हे मिरचीचे तुकडे करून घेणार आहे. म्हणजे शिजायलासुद्धा व्यवस्थित होईल आणि एकसारखं आपल्याला हे लोणचं दिसेल. त्यामुळे मी असे लहान लहान याचे काप करून घेतलेले आहेत. आता आपण हे लिंबाचं लोणचं बनवणार आणि हे गोड लोणचं बनवणार आहे. त्यामुळे आपण एक डबा घ्यायचा आहे. गोड लोणचं बनवण्यासाठी हे लिंबाच्या फोडी ज्या आहेत या मी एका डब्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत. या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला या थोड्याशा मिक्सरमध्ये क्रश करून घ्यायच्या असतात, पण मी या क्रश करून घेतल्या नाही आहेत. मी या वाफवून झाल्या की मग क्रश करून घेणार आहे. आता याचं झाकण लावून याला आपल्याला मध्यम आचेवरती साधारण तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आपलं लिंबाच्या फोडी वाफून होत आहेत तोवर आपण लिंबू मिरचीच्या लोणच्याचा मसाला तयार करून घेऊ. त्याकरता एका कढईमध्ये मी चार चमचे ही मोहरीची डाळ घेतलेली आहे. मोहरीची डाळ कुठले कुठेही तुम्हाला वाण्याच्या दुकानामध्ये सहज मिळेल. आता आपल्याला चार ते पाच दाणे, फक्त चार ते पाच दाणेच आपल्याला मेथीचे घालायचे आहेत. जास्त मेथी घातली तर कडवटपणा उतरू शकतो, म्हणून एक तीन चार मेथीचे दाणे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला मंद आचेवरती छान असं खरपूस शेकवून घ्यायचं आहे. हे असं केल्यामुळे लोणच्याला छान अशी चव येते.
आता आपलं हे चांगलं गरम झालेलं आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि आता या गरम कढईमध्येच पाव चमचा हळद आणि या मिसळच्या डब्याने डब्यामध्ये जो चमचा असतो त्या चमच्याने मी पाव चमचा हिंग घातलेला आहे. आता हिंग आणि हळदसुद्धा या कड गरम कढईमध्ये घातल्यामुळे तीसुद्धा छान मस्त अशी गरम होते. आता हा मसाला आपला लोणच्याचा तयार झालेला आहे. हा पूर्णतः थंड करायचा आणि मग आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फक्त पल्स मोडवर एक दोन सेकंदासाठी हे असं फिरवून घ्यायचं आहे. बघा, एक दोन सेकंदासाठी फिरवून घेतलेला आहे. आपला मसाला तयार झाला आहे. आता एक कढई ठेवायची. यामध्ये आपल्याला साधारण तीन ते चार टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त घातल्यामुळे आपलं लोणचं चांगलं महिना दीड महिना टिकलं जातं. आता इथे मी पाव चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली गेली की दोन चिमूट हिंग घालायचं. त्यावरती हे मिरचीचे जे तुकडे करून घेतले आहेत ते घालून घ्यायचे. मिर आणि मिरचीच्या तुकड्यांबरोबरच आपल्याला लोणच्याला जेवढा मसाला सॉरी मीठ लागणार आहे ते सगळं मीठ या मिरच्यांमध्येच घालून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे मिरची खाताना आपल्याला तिचा चरका लागला जात नाही आणि तेलामध्ये मीठ घातल्यामुळे सगळीकडे मीठ अगदी व्यवस्थित पसरलं जातं किंवा लोणच्याला व्यवस्थित सगळीकडून लागलं जातं. त्यामुळे आपण हे तेलामध्येच असं मीठ घालायचं आणि या मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये हा जो लोणच्याचा मसाला आहे आपण तयार करून घेतलेला तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. हा साधारण मिनिटभर असा परतून घ्यायचा. मस्त असा परतून घेतल्यानंतर खमंग सुवास आपला सुटतो. मेथी दाणं जसं मी सांगितलं तसं फक्त आपल्याला एक दोनच मेथी दाणे घालायचे आहेत. फार घातले तर कडवटपणा उतरू शकतो, कारण मोहरीची डाळसुद्धा साधारण थोडीशी कडवट चवीची असते. तसेच लिंबाच्या सालांमध्ये सुद्धा कडवटपणा असतो. त्यामुळे मेथी दाणे जसे मी सांगितले तसे तीन चारच घ्यायचे आहेत. फक्त आपल्याला फोडणीमध्ये सुवास येण्यासाठी हे मेथी दाणे वापरायचे आहेत. या लिंबाच्या फोडी घालून झाल्यानंतर मी पुन्हा चांगलं परतून घेतलं. आता यामध्ये साधारण वाटीभर उकळतं पाणी मी घातलेलं आहे. अगदी कडकडीत गरम पाणी हे मी यामध्ये घातलं आणि आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आणि या लिंबाच्या सालं छान अशी मऊसूत शिजेपर्यंत वाट पाहायची. साधारण एक दहा ते पंधरा मिनिटांनंतर लिंबाच्या साली चांगल्या शिजल्या गेलेल्या आहेत. बघा, मऊसूत शिजेपर्यंत आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. लिंबाची साल चांगली मऊ शिजली गेलेली आहे. ही पहा, अशी इतकी मऊ शिजल्यानंतर अधेमध्ये जर तुम्हाला गरज वाटली तर यामध्ये पुन्हा थोडंसं जास्तीचं पाणी तुम्ही घालू शकता. आता हे लोणचं थोडंसं सैलसरच छान वाटतं म्हणून मी यापेक्षा जास्त याला आटवणार नाही आहे.
फक्त याच यामध्ये जो कडवटपणा असतो तो बॅलन्स करण्यासाठी मी साधारण एक टेबलस्पून इतकी साखर यामध्ये घातली आहे. तुम्हाला जर यामध्ये आंबटपणा कमी वाटत असेल तर तुम्ही एखाद्या लिंबाचा रससुद्धा यामध्ये पिळू शकता किंवा साखरेचं प्रमाण थोडंसं आणखीन वाढवलं तरीही चालेल, म्हणजे हे आंबट तिखट असं लोणचं चवीला खूप छान लागतं. आता गॅस बंद केला आणि हे लोणचं आपण पूर्ण थंड झालं की मग एखाद्या काचेच्या बरणीमध्ये मस्त स्टोअर करून ठेवू शकतो. हे आपल्याला जेवणासोबत एक तोंडी लावणी म्हणून खूप छान पर्याय आहे. आता आपले इथे लिंबाची ही सालं जी आपण वाफवायला ठेवली होती तीसुद्धा मस्त अशी वाफली गेली आहे. ही लिंबाची सालं मी सुरुवातीला मिक्सरमध्ये न फिरवून अशीच वाफवायला ठेवली होती, कारण आपल्याला त्या लिंबू मिरचीच्या लोणच्याचा मसाला बनवण्याकरता मला हे मिक्सरचं भांडं कोरडं हवं होतं म्हणून मी तसं केलं. आता वाफवल्यानंतर ही मी मिक्सरला थोडीशी पल्स मोडवर भरडसर अशी फिरवून घेणार आहे. आता हे आपण फक्त मिक्सरला पल्स मोडवरती थोडासा भरडा होईपर्यंतच हे फिरवून घेऊयात. हे बघा, असं साधारण भरडा झाला पाहिजे, फार आपल्याला बारीकसुद्धा हे करून घ्यायचं नाही आहे. आपलं हे आता तयार झालेलं आहे. आता एका कढईमध्ये मी हे जो आपला लिंबाच्या सालींचा क्रश आहे किंवा ही भरड आहे ही घालून घेणार आहे. शक्यतोवर जाड तळाची कढई घ्यावी आणि जेवढा आपला लिंबाच्या सालांचा भरड होती तेवढीच आपल्याला साखर घालायची आहे. साखरेऐवजी जर तुम्ही गूळ वापरला तरीही चालेल, पण साखर घातल्यामुळे लोणच्याला रंग छान येतो आणि चकाकीही छान येते, म्हणून मी साखर वापरलेली आहे. हळूहळू साखर जशी विरघळली जाईल तसतसं हे लोणचं थोडंसं सैलसर वाटायला लागतं. गॅसची आच अगदी मंद ठेवायची आणि मंद आचेवर सतत आपल्याला हे असं हलवत राहायचं आहे. बघा, पूर्णतः साखर विरघळल्यानंतर हे असं इतकं पातळ आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला रंगाचं लाल तिखट घालायचं आहे. हे मी बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे, म्हणजे याचा तिखटपणा अगदीच कमी असतो पण रंग खूप छान असतो. आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अगदी तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर अर्धा चमचा घातली तरीही चालेल, पण माझ्याकडे अगदी हे असं तिखट मीठ इतकं घातलेलंच लोणचं आवडतं, त्यामुळे मी हे असं लोणचं फक्त तिखट मीठ घालूनच तयार करत आहे. बघा, हा साधारण असा फेसाळ भाग यायला लागला की आपलं लोणचं तयार झालं असं समजावं. लगेच गॅस बंद करायचा आहे, नाहीतर हे याचा पाक खूप घट्ट होऊ शकतो.
हे लोणचं थंड झाल्यानंतर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये काढून तुम्ही अगदी वर्षभरसुद्धा ठेवू शकता. हे लोणचं फ्रीज बाहेरसुद्धा अगदी व्यवस्थित राहतं. हे लोणचं उपवासालासुद्धा चालतं. तुम्हाला ही आजची लिंबू रस टिकवून ठेवण्याची पद्धत तसेच उपवासाचं हे लोणचं बनवण्याची पद्धत आणि हे महिनाभर टिकणारं हे लिंबू मिरचीचं लोणचं कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर Priyas Kitchenला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.